नमस्कार मित्रांनो, घटना आहे गुजरातच्या सुरत शहराजवळच्या एका छोट्या गावात एक साधे कुटुंब राहत होते. कुटुंबात आई वडील, एकोणतीस वर्षांचा मुलगा विजय पटेल आणि त्याची बावीस वर्षांची लहान बहीण प्रिया पटेल होती. नावे ठिकाण बदललेली आहेत. विजय हा एक ट्रक ड्रायव्हर होता, जो दिवसभर कामात व्यस्त असायचा. तो विवाहित होता. त्याची पत्नी रीता आणि एक तीन वर्षांचा मुलगा होता. विजय दिसायला सशक्त होता, पण त्याचा स्वभाव रागीट आणि हुकुमशाही होता. त्याला कुटुंबावर, विशेषतः प्रियावर पूर्ण नियंत्रण ठेवायला आवडायचे. त्याच्या रागाला घाबरून त्याचे आई वडील कधीच त्याला विरोध करत नसत. प्रिया ही एक सुंदर, उत्साही आणि स्वतंत्र विचारांची मुलगी होती. ती सुरतच्या एका कॉलेजमध्ये शिकत होती आणि स्थानिक दुकानात पार्ट टाइम जॉब करत होती. तिचे स्वप्न होते की ती शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या पायावर उभी राहील. तिचे आई वडील तिच्यावर खूप प्रेम करायचे, पण विजयच्या दबावामुळे ते बऱ्याचदा गप्प राहायचे. प्रियाला तिच्या भावाच्या नियंत्रक स्वभावाचा त्रास होत होता, पण ती त्याला घाबरायची. तीन वर्षांपूर्वी प्रियाच्या आयुष्यात अमित नावाचा एक तरुण आला. अमित हा गावातीलच एक मेहनती तरुण होता, जो एका छोट्या I T कंपनीत काम करत होता. प्रिया आणि अमित यांच्यात हळूहळू प्रेम फुलले. ते गुप्तपणे भेटायचे, फोनवर तासनतास बोलायचे. प्रिया अमितला म्हणायची, आपण लवकर लग्न करू आणि मी या घरातून मुक्त होईन. अमित तिला वचन देत असे, प्रिया, मी तुझ्यासाठी काहीही करेन. पण हे सर्व विजयला माहीत नव्हते, किंवा कदाचित त्याला हळूहळू संशय येऊ लागला होता. विजयने प्रियाच्या फोन कॉल्सवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. तो तिच्या मागे जासूसगिरी करायचा. एक दिवस त्याने प्रिया आणि अमितला गावातील एका उद्यानात हातात हात घालून फिरताना पाहिले. त्याच्या मनात रागाची आग भडकली. माझी बहीण अशी वागते, कुटुंबाची इज्जत घालवते, तो स्वतःशीच बडबडला. विजयच्या मनात आता एक राक्षसी विचार जन्म घेऊ लागला. जुलै दोन हजार पंचवीस मधील एक दुपार. विजयची पत्नी रीता तिच्या माहेरी गेली होती आणि आई वडील शेतात कामाला गेले होते. घरात फक्त प्रिया आणि विजय होते. विजयने ही संधी साधली. तो प्रियाच्या खोलीत आला, हातात एक धारदार चाकू घेऊन. प्रिया, तुझे अमितशी काय चालले आहे हे मला सर्व माहीत आहे, तो रागाने ओरडला. प्रिया घाबरली. तिने विचारले, भाऊ, तू काय बोलतो आहेस? पण विजयने तिला शांत राहायला सांगितले. त्याने चाकू तिच्या गळ्यावर ठेवला आणि म्हणाला, एक शब्द बोललीस तर तुझा आणि अमितचा गेम संपवेन. त्या दिवशी विजयने प्रियावर जबरदस्ती केली. प्रियाने रडत विरोध केला, पण विजयच्या ताकदीसमोर ती असहाय होती. त्याने तिच्या डाव्या हातावर सिगारेटचे चटके दिले, म्हणाला, हे तुझ्या चुकीचे दंड आहे. घटना झाल्यानंतर विजयने तिला धमकी दिली, हे कुणाला सांगितलेस तर अमितला मारेन आणि आईवडिलांना सांगितलेस तर त्यांना हार्ट अटॅक येईल. प्रिया पूर्णपणे तुटली. ती रात्री रडत राहिली, पण कुणाला सांगू शकली नाही. तिने अमितला फोन केला, पण फक्त म्हणाली, मी ठीक आहे, तू काळजी करू नकोस. पण तिच्या मनात आत्महत्येचे विचार येऊ लागले. तिला वाटले, हा माझा भाऊ आहे, पण आता तो राक्षस बनला आहे.
विजयने आता प्रियावर पूर्ण नियंत्रण ठेवायला सुरुवात केली. तो तिचा फोन तपासायचा, तिला बाहेर जाऊ द्यायचा नाही. प्रियाने अमितशी बोलणे कमी केले, पण अमितला संशय आला. प्रिया, तू का बदलली आहेस? काय झाले? तो विचारायचा. प्रिया फक्त हसून विषय टाळायची. पण विजयच्या मनात अजूनही वाईट विचार चालू होते. त्याला वाटले की प्रिया अजूनही अमितशी बोलते आणि त्याने तिला पुन्हा धडा शिकवायचे ठरवले. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधील एक संध्याकाळ. विजयची पत्नी रीता कामानिमित्त शहरात गेली होती. घरात पुन्हा प्रिया एकटी होती. विजय कामावरून लवकर परतला. त्याने पुन्हा चाकू हातात घेतला आणि प्रियाच्या खोलीत गेला. आज तू माझे पूर्ण ऐक, नाहीतर अमितचे फोटो गावभर पसरवेन, तो धमकावला. प्रियाने विरोध केला. तिने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण विजयने तिचे तोंड दाबले. दुसऱ्यांदा त्याने तिच्यावर जबरदस्ती केली. यावेळी त्याने तिच्या उजव्या पायावर सिगारेटचे चटके दिले आणि म्हणाला, हे तुझे दंड आहे, कारण तू माझे ऐकले नाहीस. घटना झाल्यानंतर प्रिया पूर्णपणे खचली. तिच्या शरीरावर जखमा होत्या, मनात भीती आणि घृणा. पण यावेळी तिच्या मनात हिंमत जागी झाली. ती विचार करू लागली, हे असेच चालू राहिले तर मी जगू शकणार नाही. मला लढायला हवे. त्या रात्री जेव्हा सर्व झोपले तेव्हा प्रियाने पोलीस हेल्पलाईनवर फोन केला. ती रडत रडत म्हणाली, माझ्या भावाने माझ्यावर दोनदा जबरदस्ती केली, मला वाचवा. पोलिसांनी तिला धीर दिला आणि म्हणाले, आम्ही येतो, घाबरू नकोस. दुसऱ्या दिवशी सकाळी सुरत पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर राजेश शर्मा आणि त्यांची टीम घटनास्थळी पोहोचली. त्यांनी प्रियाची सविस्तर चौकशी केली. प्रियाने सर्व सांगितले, वजा जुलै आणि ऑगस्टच्या घटना, चाकूच्या धमक्या, सिगारेटचे चटके. पोलिसांनी तिला तातडीने मेडिकल चेकअपसाठी हॉस्पिटलला नेले. मेडिकल रिपोर्टने सर्व पुष्टी केली, वजा तिच्या हात आणि पायावर चटके, शरीरावर हिंसेच्या खुणा. पोलिसांनी विजयला अटक केली. विजयने सुरुवातीला नकार दिला, म्हणाला, प्रिया खोटे बोलते, ती मला बदनाम करत आहे. पण पोलिसांनी घराची झडती घेतली. त्यांना चाकू सापडला, विजयचे कपडे जप्त केले, ज्यात रक्ताचे डाग होते. तपासात आणखी धक्कादायक गोष्टी समोर आल्या. विजयच्या फोनमध्ये प्रियाचे फोटो आणि मेसेज होते, जे ब्लॅकमेलचे पुरावे होते. पोलिसांनी अमितला बोलावले. त्याने सांगितले की प्रियाने त्याला कधीच हे सांगितले नाही, पण तिच्या वागण्यात बदल जाणवला होता. विजयच्या पत्नी रीताचीही चौकशी झाली. ती म्हणाली, विजय रागीट आहे, पण असा आहे याची कल्पना नव्हती. विजयला रिमांडवर घेतले आणि शेवटी त्याने कबूल केले, मी प्रियाला धडा शिकवला, कारण ती कुटुंबाची इज्जत घालवत होती. पोलिसांनी भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे शहात्तर बलात्कार, पाचशे सहा धमकी आणि तीनशे चोवीस जखमी करणे अंतर्गत गुन्हा दाखल केला. विजयला तुरुंगात टाकले. प्रियाला मानसिक आधारासाठी काउन्सिलिंग दिले गेले आणि तिच्या कुटुंबाने तिला साथ दिली. आईवडील धक्क्यात होते, पण त्यांनी प्रियाची बाजू घेतली. महिन्याभरानंतर केस कोर्टात गेली. प्रॉसिक्युशनने सर्व पुरावे सादर केले. मेडिकल रिपोर्ट, चाकू, फोन रेकॉर्ड्स, रक्ताचे डाग असलेले कपडे.
विजयच्या वकिलाने सांगितले की हे सर्व बनावट आहे, पण पुराव्यांपुढे त्यांचा युक्तिवाद फसला. प्रियाने कोर्टात साक्ष दिली, रडत रडत सर्व सांगितले. तिची हिंमत पाहून न्यायाधीश प्रभावित झाले. अमितनेही साक्ष दिली की प्रिया किती मजबूत आहे आणि तिने कधीही हार मानली नाही. शेवटी न्यायालयाने विजयला दहा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. विजयच्या पत्नी रीताने घटस्फोट घेतला आणि आपल्या मुलासोबत दुसऱ्या शहरात निघून गेली. प्रिया आता नवीन आयुष्य सुरू करत आहे. तिने अमितशी लग्न केले आणि एका एनजीओ मध्ये काम सुरू केले, जिथे ती इतर पीडित महिलांना मदत करते. ती म्हणते, मी माझ्या भूतकाळाला मागे टाकले आहे आणि आता मी इतरांना हिंमत देणार आहे. ही कथा सांगते की अन्याय सहन करू नका. कितीही जवळची व्यक्ती असली तरी चुकीविरुद्ध बोलायला हवे. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली? कमेंट्समध्ये सांगा आणि अशा घटना रोखण्यासाठी जागरूक रहा. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.